नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण लाल चंदन या झाडाविषयी माहिती घेणार आहोत. लाल चंदन नेमकं प्रकरण काय आणि पांढरा चंदन लाल चंदन याच्यामधला फरक काय? पुष्पा पिक्चर जर तुम्ही बघितला असेल तर त्यामध्ये लाल चंदनाविषयी सांगितले मित्रांनो, कसा तो Allu Arjun main hero, lead hero, झुकेगा नाही साला हा हिरो आपलं लाल चंदनाची स्मगलिंग करून कसा करोडपती होतो त्यामध्ये दाखवले. पण तुम्हाला प्रश्न पडला असेल की नेमकं लाल चंदन आहे काय, तर तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जात असताना आपण चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. मी असेच इंटरेस्टिंग व्हिडिओज माझ्या चॅनलवर बनवत आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांमध्ये शेअर करा मित्रांनो. तर मित्रांनो, लाल चंदन हा जो प्रकार आहे हा पांढऱ्या चंदनासारखंच एक झाड आहे, पण वेगळ्या जातीचं. लाल चंदनाला सुगंध नसतो, पांढऱ्या चंदनाला सुगंध आहे. पांढऱ्या चंदनापासून अत्तर बनवले जातात, औषधे बनवले जातात, सुगंधित पांढरं चंदन असतं. परंतु लाल चंदन जे आहे, ज्याला रक्तचंदन देखील नाव आहे, लाल चंदनाला सुगंध नसतो मित्रांनो. याच्यापासून महागडं फर्निचर बनवलं जातं, त्याचे जे नैसर्गिक रंग आहे त्या नैसर्गिक रंगाचा वापर करून कॉस्मेटिक्स बनवल्या जातात, परंतु याला सुगंध नसतो मित्रांनो. तसेच पांढरं चंदन जर आपण बघितलं तर पूजा पाठ, होम हवन यासाठी वापरलं जातं, परंतु लाल चंदनाचा वापर इथं देखील होत नाही. आंतरराष्ट्रीय बाजाराचा जर विचार केला मित्रांनो तुम्ही, तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये लाल चंदनाची किंमत 3 ते 4 हजार रुपये प्रति किलो इतकी महागडी किंमत लाल चंदनाला दिली जाते. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये ज्या खास करून चीनमध्ये प्रामुख्याने खूप जास्त मागणी आहे. चीन व्यतिरिक्त जपान, सिंगापूर, ऑस्ट्रेलिया इत्यादी देशामध्ये लाल चंदनाला मागणी आहे. हे जे देश प्रामुख्याने मागणी करून घेतात यामध्ये चीन सगळ्यात जास्त मागणी करतो आणि हे जे बाकीचे देश देखील आहेत ते खास करून यामध्ये महागडे आपले फर्निचर बनवतात, शोभेच्या वस्तू बनवतात आणि पारंपरिक वाद्य देखील आपल्या या लाल चंदनापासून बनवत असतात. हे जे लाल चंदन आहे मित्रांनो, हे आंध्र प्रदेशच्या तामिळनाडूला लागून जे 4 जिल्हे आहेत ते 4 जिल्हे चित्तूर, कडप्पा, कर्नूल आणि नेल्लोर या 4 जिल्ह्यामध्ये जी शेषाचलमची जी पर्वतरांग आहे या पर्वतरांगेच्या जंगलांमध्ये हे खास करून जास्त भेटतात. खूप म्हणजे इतके मोठे जंगल आहे यामध्ये, या पर्वतरांगांमध्ये पूर्णची पूर्ण झाडं इथं लाल चंदनची आहेत. लाल चंदन इतकं जबरदस्त झाड आहे मित्रांनो. आणि अजून एक खास बात अशी या लाल चंदनाची की याची घनता खूप जास्त असते. त्यामुळे जर याची घनता जास्त असल्यामुळं काय की हे पाण्यात अधिक वेगाने बुडून जातं. जर तुम्हाला लाल चंदन ओळखायचं असेल तर तुम्ही त्याला जर पाण्यात टाकलं तर इतर लाकडांपेक्षा ते फास्ट असं पाण्यात बुडून जातं. तसेच या झाडांची सरासरी जर तुम्ही उंची बघितली तर 8 ते 11 मीटर पर्यंत असते.
आणि अत्यंत सावकाश वेगाने वाढत असतं मित्रांनो. असं हे लाल चंदन पांढऱ्या चंदनापेक्षा पूर्णतः वेगळं, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये ज्याची ख्याती आहे, 3 ते 4 हजार रुपये प्रति किलोनी ज्याची मागणी आहे, असे लाल चंदन पुष्पामध्ये तुम्ही बघितलंच असाल अल्लू अर्जुन कसं स्मगलिंग करतो आणि लाल चंदनामुळे करोडपती होतो. असे लाल चंदन मित्रांनो, याबद्दल तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. लाल चंदनाविषयी तुम्हाला पूर्णपणे माहिती मिळाली असेल आणि ही माहिती तुम्हाला इंटरेस्टिंग जरूर वाटली असेल, त्याबद्दल शंका नाही. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर करा मित्रांमध्ये, सगळ्यांना ही माहिती कळू द्या की नेमकं लाल चंदन पांढऱ्या चंदन यामधील फरक काय आणि लाल चंदनाचा उपयोग काय, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये त्याची कशी ख्याती आहे, हे देखील सगळ्याला समजलं पाहिजे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय.